आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये जी गारपीट झाली त्या गारपीटच्या बदल्यात राज्य शासनाने जे अनुदान वाटप केले त्या अनुदानात ग्रामसेवकांनी मोठा भ्रष्टाचार केल्याची माहिती मांडवड ग्रामस्थांनी उपोषणाप्रसंगी दिली. या घटनेची प्रशासकीय पातळीवर दखल घेत नसल्याने मांडवड ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. मुळात ज्याच्या नावावर शेती आहे त्यांना दहा हजार आठशे रुपये ऐवजी पाच हजार चारशेच रुपये अनुदान दिले आणि याच शेतकऱ्यांच्या नावावर ग्रामसेवकांनी त्यांची पत्नी, साला, भाऊ यासह मित्रपरिवाराच्या नावावर पंचावन्न ते सत्तर हजार रुपये अनुदान काढले. या सर्व भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. शिवसेनेचे नाशिक ग्रामीण जिल्हाप्रमुख गणेश धात्रक यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन या घटनेची माहिती घेऊन पालकमंत्री दादा भुसे, कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत फोनवर चर्चा करून या घटनेची माहिती दिली. भुसे यांनी याबाबत सविस्तर माहिती घेऊन कारवाई करण्याचे आश्वासन दिले. मात्र उपोषण सुरू असल्याने सदर ग्रामसेवकांवर कारवाईची मागणी करून सदर गैरव्यवहारातील पैसे शेतकऱ्यांना त्यांचे नावे मिळावे अशी मागणी यावेळी आंदोलकांनी लावून धरली. मांडवड ग्रामस्थांनी आमरण उपोषण करीत आपली मागणी कायम ठेवली आहे. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधने, नांदगाव.
आज मी मांडवड गावामध्ये उपोषण करताना भेट द्यायला आलो होतो. गारपिटीचं जी नुकसान भरपाई दोन हजार तेवीसची, त्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे त्यांनी प्रत्यक्ष कागदरूपी आणि ऑनलाईन चेक केल्यानंतर त्यांनी तो दाखवला. भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की जो भ्रष्टाचार करणारे जे अधिकारी आहे त्यांना कारवाई तर झालीच पाहिजे, पण ज्या लोकांचे पैसे यामधनं भ्रष्टाचार रूपाने गेलेले ते सगळे पैसे त्या शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकरी जो याच्यात भ्रष्टाचारामध्ये याचे पैसे काढले गेलेले प्रत्येक शेतकऱ्याला ते एक एक रुपया मिळावा एवढेच मी प्रशासनाला विनंती करतो.
काय नाव आपलं आणि का उपोषण करताय तुम्ही इथं?
मी भास्कर लक्ष्मण आयर, मांडवड गावचा रहिवासी. नो नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये जी गारपीट झाली त्या अनुषंगानं जी यादी प्रसिद्ध झाली, लोकांना ज्या रकमा अदा झाल्या त्या रकमामध्ये लोकांना झालेल्या पाच हजार चारशे रक्कम अदा झालेली, परंतु यादीनुसार ती रक्कम माहितीच्या अधिकारात मी काढली ती यादी ग्रामसेवककडून, त्याच्यावर दहा हजार आठशे रुपये म्हणजे सारासार पाच हजार चारशे रुपयाचा पारा ग्रामसेवकने केलेला आहे.
याची तक्रार वगैरे केली काय नेमकं?
तक्रार म्हणजे मी चौकशी प पत्रक बी दिलं होतं पहिलं, त्याच्यावर चौकशी झाली नाही.
पहिला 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 अर्ज किती
नंतर मी उपोषणाचं पत्र प पत्रक दिल्यानंतर आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.
चालतं.